रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशेपेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस. बदलत्या राजकीय स्थितीत संगमनेरमधील सार्वजनिक उत्सवाचं स्वरूप बदलल्याचं पाहायला मिळतंय. तर दोनही बाजूच्या राजकीय दबावात प्रशासन मात्र भरडून निघतंय. सतरा मार्चला होणाऱ्या शिवजयंती सोहळ्यावरून संगमनेरमध्ये ठाकरे गट आणि शिंदे गट तसेच काँग्रेस या पक्षांनी परवानगी मागितल्यामुळं प्रशासनानं या वादावर तोडगा काढत दोनही गटाला परवानगी दिली आहे. शनिवारी सकाळी प्रांत कार्यालयाच्या सभागृहात शांतता कमिटीची बैठक पार पडली. मात्र या बैठकीत दोनही बाजूच्या दोन कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच हमरातुमरी झाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दोनही बाजूच्या कार्यकर्त्यांना बाजूला केलं. पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी दोनही राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांचे चांगलेच कान टोचलेत.
संयमाचा अंत कोणी पाहू नये, आपला आपला मान सन्मान आपण राखावा. मी पुन्हा सूचना करतो, जर कोणी कायदा हातात घेण्याचा हे केलं तर आम्हाला पूर्ण मुभा आहे आमच्या कायद्याचा वापर करण्याची. तुमचा जो काही गावामध्ये मान सन्मान असेल त्याची काळजी तुम्ही घ्यायची. तुम्ही तुमची इज्जत इथे घालवू नका. लास्ट सांगतोय, ही शांततेची मीटिंग आहे. गावामध्ये सण उत्सव शांततेने व्हावे यासाठी हा उपक्रम आपण शासनाने राबवलेला आहे. याच्यानंतर जर कोणी बेशिस्त वर्तन केलं तर मी मग कुठल्याही त्याच्या पदाची वयाची तमा बाळगणार नाही.
तर हे आता जो तुमचं जे वागणं होतं त्याला धरून बिलकुल नव्हतं दोन्ही साईडचं, त्यामुळे असं वागणं अपेक्षित नाहीये. शांतता कमी कमिटी जी आहे ती जी आर नुसार स्थापन होते तुमच्या माहितीसाठी. त्या कमिटीमध्ये जे लोकप्रतिनिधी असतात ते असतात. शहरामधले ज्यांना इच्छा आहे की या शहरामध्ये शांतता नांदावी, कुठल्या प्रकारचे वाद होऊ नये, विशेषतः एखादा काही कम्युनल इन्सिडन्स होतो, काही तेढ निर्माण होते, एखादा काहीतरी प्रसंग निर्माण होतो, तर त्यामध्ये शांतता समिती सदस्यांची जबाबदारी ही असते की त्यांनी पुढे येऊन हा वाद कसा निवडेल याच्याकडे बघायचं असतं, ना की तो वाद कसा वाढेल. त्यामुळे ते बसलात तर ते जबाबदारी म्हणून तुम्ही बसायला पाहिजे. काहीतरी उगाच गोंधळ घालायचा, काहीतरी वाद करायचे, हा बिलकुल उद्देश या समितीचा नसतो. ही कुठल्याही स्वरूपाची राजकीय समिती नसते. इथे येताना आपले राजकीय अजेंडे बाजूला ठेवून यायचं असतं. एकच उद्देश फक्त की शांतता राखण्यासाठी आपण या कमिटीमध्ये बसलेलो आहे, आता सरळ इथे यायचं नाही.
बरोबर आहे. ह्याच्यामध्ये वकील लोक असतात, डॉक्टर लोक असतात, फक्त फक्त राजकीय लोक नसतात याच्यामध्ये, जे बिगर राजकीय स्वरूपाची कमिटी असते. आणि ह्याच्यामध्ये काही वेळा आपण जे गोंधळ करणारे आहेत त्यांना सुद्धा समाविष्ट करून घेतो. म्हणजे काही वेळा असं असतं ना, वर्गातला एखादा खोडकर मुलगा असतो त्याला आपण मॉनिटर बनवतो, त्याप्रमाणे अशा सदस्यांना पण आपण सामील करून घेतो. त्याची पण मग ती जबाबदारी वाढते की आपण काय ते गोंधळ करायचा नाहीये आणि या गावाच्या शांततेसाठी प्रयत्न करायचे आहे. आता यापूर्वी तुम्ही आता बरेचसे आता नवीन इथे लोक आहेत, काही जुनी जाणती सुद्धा लोक आहेत, त्यांना माहिती आहे की यापूर्वी काय झालेलं आहे, कशा प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यानंतर कसे त्यांना त्याचे परिणाम भोगायला लागलेले आहेत आणि मग कसे लोकांचे करिअर बर्बाद झाले, कसे कोर्ट कचेऱ्या करायला लागल्या, हे सगळं तुम्ही इतिहास पण तुम्हाला माहिती असेलच, तर जाणून पण घ्यायला पाहिजे सगळ्यांनी. आणि पद समजा आपल्याला मिळायला एखादं राजकीय, तर जबाबदारी त्याची पण आपण खांद्यावर घेतली पाहिजे की त्या पदाला आपण न्याय देऊ शकू.
शिवजयंती साजरी करण्याच्या दाव्यावरून दोनही गटाने मिरवणुकीसाठी अर्ज केले होते. त्यानंतर प्रशासनानं सायंकाळी चार वाजता होणारी मिरवणूक ही शिवसेनेची असल्याचं जाहीर केलं आणि सायंकाळी सहा वाजता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळाला मिरवणुकीसाठी परवानगी दिली गेली आहे. त्याचबरोबर संगमनेर बसस्थानकाजवळची मूळ जागा सोडून या जागेवर प्रशासनानं तोडगा काढलाय. शिवसेनेच्या निघणाऱ्या पारंपरिक मिरवणुकीला उत्तरेकडची जागा दिली आहे, तर बसस्थानकाच्या दक्षिण बाजूला काँग्रेसच्या शिवजन्म उत्सव सोहळ्यासाठी बनवण्यात येणाऱ्या मंदिराला परवानगी दिली आहे. यावर्षी दोनही मिरवणुका स्वतंत्रपणे निघणार आहेत. शिवसेनेकडून नगरपालिका प्रवेशद्वारापासून बाजारपेठ, तेलीखुंट, गवंडीपुरा मेन रोड, चावडी मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाकडे ही मिरवणूक येणार आहे. त्यानंतर दोन तासांनी ठाकरे मंडळाची मिरवणूक याच मार्गानं छत्रपतींच्या स्मारकाजवळ येणार आहे. शांतता कमिटीच्या बैठकीतच शिवसेना आणि ठाकरे गट मंडळाच्या समर्थकांमध्ये जोरदार शाब्दिक बाचाबाची झाली. या बैठकीत शांतता कमिटीच्या ज्येष्ठ सदस्यांनी मध्यस्थी केल्यानंतर हा तणाव निवळला. या मिरवणूक काळामध्ये महावितरण कंपनी, नगर परिषद यांच्या जबाबदाऱ्या पार पाडण्याच्या सूचना डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी दिल्या आहेत. दरम्यान राजकीय आरोप प्रत्यारोपांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अडकू नये अशी भावना सर्वसामान्य शिवप्रेमींची आहे.
भेटणार नाही.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.